राम राम मंडळी, मी आहे स्वराज आणि मी आज तुम्हाला सांगणार आहे छत्रपती संभाजी महाराजांची पूर्ण स्टोरी. जे आपण chawa फिल्ममध्ये बघितलं ते सगळं तसं नव्हतं. त्यांच्या तेव्हा अत्याचार थांबले नाही, त्यांच्यावर लगभग चाळीस दिवस त्यांच्याबरोबर अत्याचार केले गेले आणि चाळीस दिवस जेव्हा त्यांच्याबरोबर अत्याचार केले तेव्हा जेव्हा ते मरण्यात आले तरी त्यांनी औरंगजेबासामने आपले घुटने टेकवलं नाही, हार मानली नाही आणि त्या औरंगा औरंगजेबापासून हे बी झाले नाही, त्याच्याकडून गेले बी नाही. आणि आपले maratha धर्म त्यांनीच आपला हा maratha धर्म जो जिंदा आहे ना आत्ता, जो सगळा त्यांच्याबरोबर आहे. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज ज्यांसारखा कोणताच नंतर राजा बनला नाही आणि जर बी राजा बनल तो औरंगजेबाच्या ताब्यात येईल. आणि जेव्हा aurangzeb मेला तर त्यांची मुघल सल्तनत मिट्टी में मिळून गेली, तरी बी त्यांनी मुघल सल्तनतनी आपल्या maratha साम्राज्यकडून अन्याय आले. आपले छत्रपती संभाजी महाराजांनी कधीच आपला धर्म सोडला नाही. आपल्या धर्मवीर याच्यामुळे त्यांना बोलत्या, कारण की त्यांनी आपल्या धर्मासाठी प्राण दिले. हम्म. आणि आपले जय छत्रपती शिवाजी महाराज त्यांनी लई मोठ्या संकटा, लई मोठ्या लढाई जिंकल्या. आपले छत्रपती शिवाजी महाराज महाराजांमुळे छत्रपती संभाजी महाराज आहे. असं नका समजू की छत्रपती संभाजी महाराज हे याच्यामुळं आपलं स्वराज्य आहे, आपला hindu धर्म आहे. नाही, आपले जे छत्रपती शिवाजी महाराज आहे याच्यामुळं छत्रपती संभाजी महाराज आहे. आपले छत्रपती शिवाजी महाराज आहे त्यांनी स्वराज्य स्थापन केला, त्यांच्यामुळं स्वराज्य. आणि जो आपला hindu धर्म आहे तो आपल्या देवांचा धर्म, आपला महान hindu धर्म, आपला महान शिवराय, आपले महान छत्रपती संभाजी महाराज, आपले महान स्वराज, आपलं मोठं रायगड किल्ला, ते सगळे हे पवित्र आहे. आणि जे देवांचे मंदिर आहे ते बी पवित्र आहे.
असं हे बघा, चाळीस दिवस त्यांच्याबरोबर अपमान केले छत्रपती संभाजी महाराजवर, तरी ते एवढं सहन केलं. त्यांच्या पूर्ण अंगाच्या जेव्हा मीठ लावलं होतं तेव्हा त्यांचे कातडं निघले होते. त्यांनी त्यांची हळूहळू करून त्यांचे पूर्ण कातडं काढून घेतलं, तरी त्यांनी हे नाही केलं. त्यांच्या फुटलेल्या डोळ्यात मी मिरची घातली तरी त्यांनी हे नाही केलं. आणि जो छत्रपती संभाजी महाराज बरोबर कवी कलश होता त्यांना पहिलेच नाही मारलं. त्यांना त्यां छत्रपती संभाजी महाराजा लास्ट दिवसालाच त्यांना मारलं. आणि हे हे बघा, आपले छत्रपती संभाजी महाराज होते, त्यांचे शाहू महाराज म्हणजे rajaram maharaj, ते ना कधीच लढाई जिंक जिंकले नाही, ते कधीच लढाईमध्ये गेले नाही. आणि असं नका समजू, जेव्हा rajaram maharaj होते तेव्हा सगळ्यांमध्ये तरी बी घाबरत होती असं नाही, सगळ्यांमध्ये हिंमत आली. पण rajaram maharaj लढाई कधी जिंकलेच नाही, त्यांनी गेलेच नाही. आणि याच्यामुळं छत्रपती rajaram महाराजांना आणि येसुबाईला मुघल सल्तनतनी ताब्यात घेतलं. आपले जो मुघल सल्तनतमधला एक दिलेर खान आहे ना, तो आपल्या आपल्या hindu धर्मावर भारी पडत होता. आणि मग दिलेर खाननी ना हंबीरराव मोहिते बरोबर कुस्ती लावली. हंबीरराव मोहितेने असं एक हात मारला, ते डायरेक्ट खाली गेलं. <laughs> दिलेर खान कशाच्या भारी त्यांच्यावर. मग काय नुसतं कोणतरी बोलला, आता मुघल सल्तनतच्या हा बोलला, aurangzeb नाही औरंगजेबाचा भाऊ असं बोलला, दिलेर खान मराठ्यांवर भारी आहे. कुठूनच्या भारी पहिले होता. आता जेव्हा हंबीरराव मोहितेच्या नंतर दुसरे होते ना, त्यांच्यानंतर हंबीरराव मोहितेंना सापडलं. त्यांच्या डोळ्यात अशी चतुर्थी, त्यांच्या कानात अशी लगेच काय बी पायाचा बी आवाज आला त्यांना कळतं. आणि जे हाताने त्यांच्या छातीवर त्यांच्या इथं चोट लागली तरी त्यांना काही नाही झालं. आणि जे आपले छत्रपती शिवाजी महाराज आहे, त्यांनी त्यांच्या त्यांना वाटलं त्यांचा आज लास्ट दिवस आहे, तरी बी त्यांनी आपल्या छत्रपती संभाजी महाराजला आपल्या जवळ बोलवलं आणि त्यांना तरी बी आपला hindu धर्म, आपल्या स्वराज याचीच त्यांच्याकडे वफादारी दिली, जबाबदारी दिली. आणि ती याच याच्यामुळं ते एवढे शातीर आहे. आणि आपले जेव्हा छत्रपती संभाजी महाराज छोटे होते तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजला कैदीमध्ये घेतलं होतं मुघल सल्तनतने. आणि मग छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या छोट्या बेटा म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना असं घारग्यात बसून असं पाठवलं स्वराज्याची राखण करायला. छत्रपती संभाजी महाराज गेले आणि मग जेव्हा त्यांचे मामा होते गणूजी आणि कान्होजी, त्यांनी त्यांच्याबरोबर धोका केलता. मोठा झाल्यावर छत्रपती संभाजी महाराज छो जेव्हा ते छोटे होते तेव्हा त्यांना तलवारबाजी शिकवली, त्यांची चतुरताही त्यांना दाखवली, त्यांना आपलं स्वराज्य कसं बनलं ते सांगितलं आणि आप मुघल सल्तनत बी सांगितलं कोण कोण आपले दुश्मन. आपले दुश्मनच नाही, ते ते आप आमचे दुश्मन आहे, आम्ही त्यांचे दुश्मन नाही, तेच आमचे दुश्मन आहे. हवा खरं खरं सांगू काय, मुघल सल्तनत तच भा भारताची दुश्मन होती. काय भारत मुघल सल्तनतचा दुश्मन नस नव्हता. मुघल सल्तनतची जितकी जागा आणि आपली भारताची थोडी जागा, त्याच्यामध्ये आपण केलं असतं. कशाला मुघल सल्तनत आपली दुश्मन बनली? मुघल सल्तनत आपली दुश्मन बनली आणि त्याच्यामुळंच आपण एवढे मोठे झालोय. आणि मुघल सल्तनत आपली दुश्मन कशाला बनली? त्याला काही समजदारी नाही आहे की आता नवीन राजा येईन, दोन मोठे राजे मुघल सल्तनतला हरू शकत्या, त्यांना काय माहिती होतं. आणि जसं तुम्ही बघितलं होतं ना chawa फिल्ममध्ये लास्ट फोटो कसा, ते तुम्हाला बघायचे का कशाला दाखवलंय सूर्याबरोबर, त्याच्यामध्ये सूर्य लय चमकवत होता. हम्म, सांगू काय ते कशाला दाखवलंय ते माझ्या प सकाळच्या व्हिडिओला तुम्हाला कळेल. आता ही रात्र झाली आहे, तुम्हाला वाटत असेल सकाळ झाली आहे, रात्र झाली आहे, त्याच्यामुळं माझ्या घराची लाईट लावली आहे. आणि आपले जेव्हा छत्रपती संभाजी महाराज मोठे झाले तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या पहिले आलते. आणि तरी मुघल सल्तनतने हमला केलता जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांवर, त्यांचा प्लॅन जसा होता तसाच मुघल सल्तनतने प्लॅन केला. म्हणजे गणूजी आणि कान्होजींनी सगळ्यांना सांगितलं आपला छत्रपती संभाजी महाराज दोनशे सैनिकांबरोबर संगमेश्वरमध्ये आहे. संगमेश्वरमध्ये आहे तर मुघल संत संतलत निघाले आंबेघाटवरून. आंबेघाटवरून छोटा रस्ता आहे, हे बी गणूजी आणि कान्होजींनी सांगितलं. आपले हिंदू धर्म, आपले मर्द मराठ्यांनीच मुघल संतलतकडे गेले, मुघल संतलतच्या धोक्यात फसले. आणि हे बघा, आपले जे मराठे मर्द मराठे होते ते इतके दयालू होते की ते ना मुघल संतलतचे बी ताब्यात घेऊ जाऊ शकते आसानीमध्ये, पण मुघल संतलत त्यांचे दुश्मन आहे माहिती होतं, तरी बी आपले मर्द मराठे त्यांच्याकडून गेले. हे बघा, आणि आपले जे मर्द हिंदू मराठ्यांचे दोस्त होते ते बी मुघलकडून मुघलच्या धोक्यात फसायला लागले. सगळे फसल्यानंतर आपले जे सच्चे होते कवी कलश, कवी कलश ना त्यांच्या सगळ्यात जास्त त्यांच्यावर घाव आलते. आणि कवी कलश असं लवकर नव्हते हे झालं, तुम्हाला सांगितलं मी. आणि हे बघा, जे ना हे बघा पिक्च आपले छावा फिल्म ना थिएटरमध्ये पूर्ण रिलीज केली असती ना तर ना तिच्यावर ना डायरेक्ट बंदच झाली असती ती, कारण की सगळे जेव्हा छावा फिल्मच्या पाड सुरू झाला ना तेव्हाच रडायला लागले सगळे. मग त्यांचे अजून अत्याचार सुरू झाले तेव्हा तर पूर्ण पळूनच जाई ना, बघणारच नाही. याच्यामुळं छावा फिल्ममधले अर्धच दाखवलं, अर्ध सोडून दिलं. तुम्हाला वाटत असेल जेव्हा छत्रपती संभाजी महाराज संगमेश्वरमध्ये आले तेव्हा अर्ध झालं, नाही, त्याच्या पहिले अर्ध झालं आणि त्याच्यानंतर सुरू झाला सगळ्यांचा रडायचा टाईम. कारण की तेव्हा आपल्या छत्रपती संभाजी महाराजवर पहिले त्यांना नाही लावी, त्यांचे नख जेव्हा पहिले काढायचे होते तेव्हा असं सगळे मुघल आले होते, त्यांनी असंच केलं, हल्ले थोडेसे तर सगळे मुघल ठॉप. <laughs> आणि काय छत्रपती संभाजी महाराजांना पूर्ण मुघलने घेरलं. तेव्हा पाच लाख मुघल किंवा वीस लाख मुघल होते, ते अकेले एका माणसाबरोबर लढू नाही शकले. ते नुसतं असं गोल सर्कल बनवलं त्यांनी एका लाईनीमध्ये, फक्त एकच एक तीन लाईन होते, फक्त तीन लाईनी. कसं बघा, एका माणसाने सगळ्या मुघलला हरवलं आणि त्यांची मदत कोणीच नाही केली. तर बोला, जे त्यांची मदत करायला येईल टॉप, त्यांना मुघल संतलत हे करा. पूर्ण त्यांच्या सामने एक विहीर होती ना, तिथून पूर्ण असा रस्ता जात होता एका मोठ्या विहिरीत. हा, ते ना आपल्या स- सगळ्या विहिरीत आपले मर्द मराठे होते. मर्द मराठे जेव्हा मरायला आले तेव्हा त्यांनी तरी बी राजा आखरी मुजरा स्वीकार करे असंच बोललं. छत्रपती संभाजी महाराजांच्या डोळ्यात पाणी आलतं तवा. आणि हे बघा, तुम्हाला सांगू का, विकी कौशलने ना असलीमध्ये आपल्या पूर्ण याच्यावर टाकलं होतं ना, आणि त्यांच्यामध्ये असली असलीमध्ये तलवार टाकली होती, नकलीमध्ये नव्हती. हे बघा, आम आमच्या शाळेमधल्या एका पोराने ना असलीमधली तलवार आणली. हा, तरी बी ती नकली होती, कोणाला माहिती ती असली आहे. आणि असलीमध्ये त्यांच्या जेव्हा तलवार चालवली तेव्हा मीठ लावलं, तरी बी त्यांना जेव्हा मीठ लावलं तरी बी त्यांना हे झालं नाही विकी कौशलला, कारण की त्यांना पूर्ण छावा फिल्म बनवायची होती. आणि जेव्हा हाती घोडे सुरू झालं तेव्हा पूर्ण संपल्यानंतर हे बघा छत्रपती संभाजी महाराज असे होते, असे झाले. कारण की जेव्हा आपल्या मर्द मराठा एक होता आणि पूर्ण मुघल सल्तनतला पूर्ण आमची दाखवत होती, तेव्हा मुघल सल्तनत घाबरलीच होती. कसं काय सांगू काय, कारण की तो कवी कलशने एवढा मोठा आवाज काढला की त्यांना वाटलं आता छत्रपती संभाजी महाराजला लय राग आलाय आणि ते टू टू त्यांची जाई बी त्यांच्या सामने काही नव्हती हा, तरी बी त्यांनी असं केलं, सहन केलं. आपल्या देशासाठी ते लढले, याच्यामुळे त्यांना बोलते धर्मवीर. आणि आपले जे छत्रपती शिवाजी महाराज आहे त्यांनी स्वराज्य स्थापन केला आणि जो रायगड किल्ला आहे तो सगळ्यात मोठा किल्ला, तो फर्स्ट किल्ला म्हणजे रायगड किल्ला. रायगड किल्ला जिंकायला आपल्या छत्रपती संभाजी महाराज, दानाजी, तानाजी किती लोकांनी हे केलं, तरी बी मागचे लोक सुट सुटले, पण आपले छत्रपती शिवाजी महाराज मागं नाही हटले.
धनाजी संताजी.
धनाजी, संताजी, यशाजी, बहिर्जी, संताजी, संभाजी काऊजी, बहिर्जी आणि लई लोकांनी कोशिश केली, तरी बी त्यांना सगळ्यांना मिळून छत्रपती शिवाजी महाराजांनी अकेलानी एक शिवनेरी किल्ला केला. अकेलानी त्यांनी छत्रपती म्हणजे हर हर महादेवची शपथ घेतली, आई भवानीची शपथ घेतली आणि तवा स्वराज्य स्थापन झाला.
स्वराज्य. स्वराज्य.
आणि जेव्हा स्वराज्य स्थापन झाला आणि तेव्हा सगळे लोक खुश होते आणि त्यांच्यावर तेव्हाच एक मुसीबत आणून पडली. मुघल सल्तनतनी हमला केलता शिवनेरी किल्ल्यावर आणि मुघल सल्तनतला माहीत नव्हतं की जेव्हा ते आई भवानीचं मंदिर तोडणार, जेव्हा अफजल खा खानाच खतम होणार. कारण की खऱ्या खरची आई भवानी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सामने येऊन त्यांना सांगून गेलती की हे धर तू तुला माझ्यापासून तलवार आणि तू कधीच घाबरू नको, अफजल खान तुझं काही बिघडू नाही शकत, फक्त आपली चतुर्थी आणि दिमाग, आपला जी आपली दिमागची मेमोरी तीच आपली ही शान. आपले मग छत्रपती जे शिवाजी महाराज होते त्यांना ते सगळं डिटेलमध्ये कळलं आणि मग त्यांनी सगळी तयारी करून गेले. तयारी केली म्हणजे काय, त्यांनी आतमधून लोखंडाचं कवच बनलं, त्याच्यावर डबल एक कपडा घातला, डबल कपडे घातले आणि मग त्यांनी हातात वाघनख होते त्यांच्या, याच्यात तलवार असा छोटीशी तलवार होती लाकडाची, ते घातले. आणि जेव्हा अफजल खानने बोलवलं त्यांना असं केलं ना, दाबलं, तेव्हा अफजल खानने तलवार घेऊन त्यांचे छाप फाडलं, छत्रपती शिवाजी महाराजांचे कपडे फाडले. तेव्हा त्याला कळलं की यांच्या आतमधून लवकर वार लई करावा लागेल तरच हे कवच तुटत. त्याच्या पहिले आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा पोट फाडलं. आणि मग याच्यामुळं आपले जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज, त्याच्यामुळं छत्रपती संभाजी महाराज, त्याच्यामुळं स्वराज्य आणि त्यांच्यामुळंच Raigad. Thank you, like and subscribe.